गेलं लोकमंगल समूहाच्या वतीनं गेल्या अठरा वर्षापासून हा विवाह सोहळा करत आहे आज हा चाळीसावा विवाह सोहळा आहे यामध्ये जवळपास तीन हजार पंच्याहत्तर वधूवरांचं लग्न आत्तापर्यंत झालेलं आहे लग्न करून सोडत नाही तर त्यांना त्यांच्या त्यांच्या योग्यते योग्यतेप्रमाणे समूहामध्ये दे नोकऱ्या देण्याचा प्रयत्न करतो आहे त्यांना स्वतःच्या पायावर उभारावं म्हणून अर्थसहाय्य देऊन व्यवसाय करण्यासाठी प्रवृत्त करते जुने व्यवसाय असतील तर त्यांना व्यवसायासाठी सुद्धा मदत करते आहे दोघांमध्ये भांडण लागून नाही समुपदेशन करून ते भांडण सुद्धा आटोकाट प्रयत्न आपण करतो मला असं वाटते की मी खरं वधूवर आणि त्यांच्या माता पित्यांचं मी मनापासून आभार मानतो कारण आम्हाला ह्या लोकांची सेवा करण्याची संधी या निमित्तानं दिलेली आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार आपण सर्वांनी या कामाला खूप मोठी प्रसिद्धी दिली पत्रकार मंडळीचा सुद्धा मी मनापासून आभार जे जे वरराडी मंडळी या ठिकाणी आशीर्वाद द्यायला आले त्यांचंही मनापासून आभार अनेक साधू संत या ठिकाणी दरवर्षी येत असतात या वधूवरांना आशीर्वाद देत असतात त्यांचंही मी मनापासून आभार सर्वांचं मनापासून आभार धन्यवाद